गुरुचरित्र अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका. प्रश्न करी अतिविशेषा एकचित्ते परियेसा. जय जय योगीश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा. पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होय आम्हासी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपेसी. पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे आम्हा प्रती. ऐकोणी शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण. गुरुचरित्र कामधेनू जाण सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी भिक्षा केली ज्याचे भुवनी. तयावरी संतोषुनी प्रसन्न झाले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकारू पूर्ण जाणे तो द्विजवरू. पूजा केली विचित्र म्हणून आनंद परियेसा. तया सायंदेव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी. भक्ता होरे वंशवंशी माझी प्रीती तुझवरी. ऐकोणी श्री गुरूंचे वचन सायंदेव विप्र करी नमन. माथा ठेवणी चरणी न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. जय जया जगद्गुरु त्रिमूर्तीचा अवतारू. अविद्या माया दिससी नरू वेदा अगोचर तुझी महिमा. विश्वव्यापक तुची होसी ब्रह्मा विष्णू व्योमकेशी. धरिला वेश तू मानुसी भक्तजन तारावया. तुझी महिमा वर्णावयासी शक्ती कैसी आम्हासी. मागेन एक आता तुम्हासी ते कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंश परंपरी भक्ती द्यावी निर्धारी. इह सौख्य पुत्र पौत्री उपरी द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुनी पुनरपि विनवी करुणावचनी. सेवा करीतो द्वार यवनी महाक्रूर महाशूर क्रूर असे. प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जीवेसी. याची कारणे आम्हासी बोलवितसे मज आजी. जाता तया जवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण. भेटी झाली तुमचे चरण मरण कैसे आपणासी. संतोषुनी श्री गुरुमूर्ती अभयंकर आपले हाती. विप्रमस्तकी ठेविती चिंता न करी म्हणोनिया. भय सांडुनी तुवा जावे क्रूर यवना भेटावे. संतोषुनी प्रिय भावे पुनरपी पाठीला आम्हापासी. जवरी तू परतून येसी असो आम्ही भरवसी. तुवा आलिया संतोषी जाऊ आम्ही येथोनी. निजभक्त आमचा तू होसी पारंपार वंशवंशी. अखिलाभीष्ट तू पावसी वाढेल संतती तुझी बहुत. तुझे वंश परंपरी सुखे नांदती पुत्र पौत्री. अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाधोन निगे सायन देव ब्राह्मण. जेथे होता तो यवन गेला त्वरित तया जवळी. कालांतक यम जैसा यवन दुष्ट परियेसा. ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता झाला. विमुख होऊन ग्रहात गेला यवन कोपत. विप्र झाला भयचकित मनी श्री गुरु सी ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासी केवी स्पर्श अग्निसी. श्री गुरुकृपा होय जासी काय करील क्रूर दुष्ट. गरुडाची आपिल्यासी सर्प तो कवने परिग्रासी. तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरुची. का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी. श्री गुरुकृपा होय जासी कळीकाळाचे भय नाही. ज्याचे हृदयी श्री गुरु स्मरण त्यासी कैसे भय दारुण. काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी.
ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय. श्री गुरुकृपा ज्यासी होय या यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन. शरीर स्मरण त्यासी नाही. हृदय ज्वाळा होय त्यासी जागृत होऊन परियेसी. प्राणांतक व्यथेसी कष्टतसे तये वेळी. स्मरण असे नसे काही म्हणे शस्त्रे मारितो घाई. छेदन करीतो अवयव पाही विप्र एक आपणासी. स्मरण झाले तये वेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी. लोळतसे चरण कमळी म्हणे स्वामी तुची माझा. येथे पाचारिले कवनी जावे त्वरित परतोनी. वस्त्रे भूषणे देऊनी निरोप देतो तये वेळी. संतोषिनी द्विजवर आला ग्रामा वेगवक्त्र गंगातीरी असे वासर. श्री गुरुचे चरण दर्शना देखुनिया श्री गुरुसी. नमन करीतो भावेसी स्तोत्र करी भुवसी. सांगे वृत्तांत आद्यंत संतोषुनी श्री गुरुमूर्ती. दया तया द्विजा आश्वासिती दक्षिण देशा जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐकोणी श्री गुरूंचे वचन विनवितसे कर जोडून. न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणाविन देखा राहू न शके क्षण एका. संसार सागर तारका तुची देखा कृपा सिंधू. उद्धरावया सगरांसी गंगा आली आणिली भूमीसी. तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिधले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती. सवे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरुसी विनवी विप्र भावेसी. संतोषुनी विनयसी श्री गुरु म्हणती तये वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे. पुनरपी तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावा समीपित वास करू हे निश्चित. कलत्रपुत्र इष्टभ्रात मिळोनी भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असेल सुखे सकळे अरिष्ट गेली दुःखे. म्हणून हस्त ठेविती मस्तकी भाक देती तये वेळी. ऐसे परी संतोषनी श्री गुरु निघाले तेथोनी. जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्या समवेत श्री गुरु आले तीर्थे पाहत. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त व्हावयासी. होते शिष्य बहुवसी त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे गुरुचरित्र कामधेनू. सिद्धमुनी विस्तारुणी सांगे नामकरणीसी. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू. मन करुनी एकाग्रू ऐका श्रोते सकळिक हो. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वते आख्याने सिद्ध नामधारक संवादे क्रूरयवन शासनं सायंदेव वरप्रदानं नाम चतुर्थ अध्यायः. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्तात्रय अर्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु.